21व्या शतकातला भारत प्रगतीच्या वाटेवर धावत आहे, पण आजही आपल्या देशात असं एक गाव आहे जिथे विजेचा दिवा आजवर लागलेला नाही. इथल्या महिलांना अजूनही आजही अंधारातच स्वयंपाक करावा लागतो. झुरटलेल्या घरात त्यांचं जीवन अडकलं आहे. शेतकरी अजूनही पावसावर आणि सूर्यप्रकाशावर अवलंबून शेती करतो, कारण पंपाला वीज नाही आणि रात्री शेत उघड पडलेलं असतं आणि घरातील लेकरं शाळेतील पुस्तकं हातात असली तरी ते शिकतात दिव्याच्या उजेडाशिवाय, कधी मेणबत्तीच्या, कधी मिणमिणत्या कंदिलाच्या. अंधार फक्त घरात नाही, अंधार आहे संभावनाचा, शिक्षणाचा आणि आयुष्य उजेडाच्या आशेचा. सरकार आली, आश्वासन आली, पण वीज नाही आली. ह्या अंधारातून कोणी मार्ग काढणार का, की हे गाव असाच अंधारात हरवून जाणार? Amravati जिल्ह्यातील धोतरखेडा हे गाव आहे, जेथे या गावात पर्यंत आज देशभरात हिटर India झाली आहे. पण हे गाव असं आहे की या
नहीं, कुछ नहीं, पानी की सुविधा काल गिर रहा था, नदी से लाना पड़ता था. लंगड़ा लूला हो गया, कुआं खोदते खोदते मेरे बाप इसके उसके यहाँ से लेना तो वो भी 8 दिन 15 दिन चेतेंगा, वो बुझ गया, वो भी लाइन नहीं देते.
क्या बना रहे माँ?
रोटी बना रहे.
रोटी बना रहे हैं?
हाँ.
क्यों अंधेरे में क्यों बना रहे हैं?
अब लाइन नहीं है साहब, तो क्या करेंगे?
लाइन नहीं है?
नहीं है.
कब से नहीं है लाइन?
ये तो बहुत साल हो गए हैं.
फिर भी कितना साल हो गया?
ये 20-25 साल हो गए.
20-25 साल से अंधेरे में रह रहे?
हाँ.
अंधेरे में खाना बनाते?
हाँ.
तुम्हारे को डर नहीं लगता अंधेरे में?
अब अंधेरा में डर भी लगेगा तो क्या करेगा?
बच्चे वगैरह है घर में?
हाँ, एक नातनी नहीं ना.
अच्छा, स्कूल जाते हैं क्या?
नहीं, छोटा है अभी.
छोटा है?
हाँ.
20 साल से लाइन नहीं है?
हाँ.
तो अंधेरे में रह रहे आप?
हाँ.
और आपके पास राशन कार्ड वगैरह है कुछ?
नहीं है.
और कुछ घरकुल ये वो कुछ मिला?
नहीं है, वो भी नहीं है.
तो सरकार के पास गए थे लाइन के बारे में बोलने को?
हाँ.
क्या बोल रहे थे?
वो दो तीन साहेब वहाँ पर जोड़ा था भैया, तो हाँ बोले भाई.
कौन से साहब के पास गए थे?
वो अचलपुर में गए था.
अचलपुर तहसील में गए थे? लोग रहते यहाँ पर?
यहाँ पर तो बहुत जने
तो पानी कहाँ से लाते हैं आप?
है, ऐसा कुएं उनमें से.
कुआं दूर है क्या?
हाँ.
हाँ, क्या दूर से लाते पानी?
हाँ.
तकलीफ होती होगी ना?
हाँ, तकलीफ तो होता है, अब दूर से लाना पड़ता है.
हाँ, तो आप वोटिंग करते हैं ना?
हाँ.
मतदान करते तो फिर वो आपने मांगना चाहिए ना उनको, तुम्हारे जो मूलभूत अधिकार है. आप काम क्या करते हैं?
खेती का ऐसा किसान का करने जाता है.
लोग रहते घर में?
अभी तो हम चार ही जने.
बच्चे पकड़ के चार है?
नहीं, बच्चा पकड़ के पांच जने.
माझं नाव शालू दिनेश उईके. मी ह्या गावाची धोतरखेड्याची आहे. माझ्या इथं लाईन नाही आहे, संडास नाही आहे. माझ्या इथं मी अंधारात राहतो. मी एवढे लेकराईला घेऊन, पण आमची कोणी कदर नाही करत आहे.
आम्हाला लाईन पाहिजे इकडे, खंबे नाही, काही नाही. आम्ही अर्ज द्यायला जातो, ते लोक म्हणते इकडे खंबे नाही, आम्ही लाईन कशी देऊ तुम्हाला? तर मग खंबे तर आम्ही स्वतः आणणारच नाही ना इकडे, आम्ही घरचे गरीब आहोत.
तात जी वन ता मा मानव सत्या पूर्ण कर.
गावाच्या काही परिसरात आजपर्यंत गावामध्ये साधी गोष्ट म्हणजे लाईट पोचलेली नाही. लाईट नसल्यामुळे ज्या महिला भगिनी आहेत, जे शेतमजूर आहेत, शाळेत जाणारे मुलं आहेत, लाईट नसल्यामुळे ह्यांच्या सगळ्यांना त्रास होत आहे. अंधारामध्येच लोक राहत आहेत.